सातारामध्ये शंभूराज देसाईंना पत्रकार परिषदेमध्ये फोन आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामधील लँडलाईनवरून आलेला फोन त्यांनी उचलला आणि समोरच्या व्यक्तीची सातबारा संदर्भातील अडचण लगेच दूर केली. उत्तराखंडमध्ये महाराष्ट्रातील 151 पर्यटक अडकल्याची माहिती. सरकारच्या वतीनं गिरीश महाजन उत्तराखंडात पोहोचले. 120 पर्यटक आमच्या संपर्कात, 30 ते 31 जणांशी संपर्क नाही, योगेश कदम यांची माहिती. जळगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे 11 ऑगस्टला विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चाचे आयोजन. मोर्चाच्या नियोजनासाठी जळगावात जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक. नंदुरबार तालुक्यातील राजापूरच्या शिवण नदीवरील पुलाचं काम पूर्ण. आमदार विजयकुमार गावित यांच्या वतीनं पुलाचं उद्घाटन. पुलामुळे ग्रामस्थांच्या दळणवळणाचा प्रश्न सुटणार. आणीबाणीच्या काळामध्ये लढलेल्या लोकतंत्र सेनानींना स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये आमंत्रित करावं, सुधीर मुनगंटीवार यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कोथरूडमधील 3 मुलींच्या मारहाणीच्या प्रकरणी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचं आंदोलन. कोथरूड पोलीस ठाण्यामधील पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. धुळ्यातील स्वामीनारायण मंदिरामध्ये श्रावण महिन्यानिमित्त पाळणा उत्सवाचं आयोजन. हिंदू धर्माच्या विविध ग्रंथांची पाळणा उत्सवातून माहिती देण्यात येणार. धुळ्यामधील संजीवनी युवा प्रतिष्ठानकडून शिर्डी ते श्रीनगरपर्यंत प्रवास करून 1 लाख राखी संकलित करण्याचं उद्दिष्ट. ह्या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात येणार. धुळ्यामध्ये मोजे महालोंढामध्ये 6 एकर जमीन बनावट गावठाण प्रमाणपत्र दाखवून हडप करण्याचा प्रकार समोर. या प्रकरणाची चौकशी, अधिकाऱ्यांची तडकाफडकी झालेली बदली रद्द करण्याची मागणी. नेर ग्रामस्थांची जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहून मागणी. पनवेल महापालिकेचे भाजपचे माजी नगरसेवक अमर उपाध्याय यांची भाजपच्या खारघर शहर उपाध्यक्षपदी निवड. अमर उपाध्याय यांचं पनवेल आणि खारघरमध्ये भाजपमध्ये अनेक वर्षांचं काम.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.